शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण पुणे जिल्ह्यामधल्या पुरंदर तालुक्यामध्ये आलोय, टेकावडी या गावामध्ये. आज जर पाहायला गेलं तर कांदा क्षेत्र पाठीमागच्या दोन तीन महिन्यापासून त्रासलेलं क्षेत्र म्हणलं तर काय हरकत नाही पुणे पुणे जिल्ह्यामध्ये. कारण जेवढे पण लागवडी झाल्या किंवा पेरणी झाली या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की ते उगवलंच नाही गेलं. आणि एवढ्या गंभीर ह्याच्यामधून वातावरण सातत्याने बिघडत होतं, सातत्याने प्रचंड थंडी होती आणि शेतकऱ्यांची मुख्य समस्या होती की हे जे बी टाकलं गेलं ते उगवलंच नाही. परंतु आज आपण जर पाहायला गेलं या गावामध्ये जो SCT वैदिकचा हा सगळा प्लॉट आहे आणि SCT वैदिकच्या प्लॉटमध्ये आज आपण उभा आहेत. मित्रांनो, हे जे मॅनेजमेंट केलं गेलं आणि हा जो कांदा आहे याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपण जे शेतकरी आहेत आपल्याबरोबर त्यांचा परिचय घेऊया. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. माझं नाव सचिन दिलीप गदादे, राहणार टेकवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ओके, आता ओके आता मला सांगा सर, आता हे जे तुम्ही कांदा केलेला आहे त्याच्यामध्ये किती महिन्याचा हा कांदा आहे?
हा सर, ह्या येणाऱ्या एकोणीस तारखेला दोन महिने पूर्ण होतील म्हणजे.
दोन महिन्याचा कांदा म्हणजे साधारण पंचावन्न दिवसाचा कांदा आहे.
हो, दोन महिने पूर्ण होतील. हो
<clears throat> आता मला सांगा, ही जी आपण जी पात बघतोय सर वरती, म्हणजे मला तर मागच्या दोन महिन्यापासून ही पात अशी दिसलीच नाही, बरोबर ना सर?
हो हो.
तर प्रॉब्लेम याचा असा आहे की दिसायचं कारण म्हणजे उगवलीच नाहीये.
हां,
म्हणजे मुळात मुख्य समस्या काय की कमीत कमी पुणे जिल्ह्यामध्ये तरी जेवढी पण पेरण्या झाल्या या सगळ्या सगळ्या पेरण्या असा प्रॉब्लेम आहे की ज्याच्यामध्ये उगवण क्षमता अतिशय कमी झाली
कमी हा.
कमी कमी होतील.
किंवा जे उगवलं गेलं ते पातळ उगवलं गेलं.
पातळ पातळ.
आणि आज जर पाहायला गेलं तुमच्याकडे हा जर कांदा पाहायला गेला तर एकदम जबरदस्त असा कांदा आहे.
हो.
तर थोडंसं सांगा ना आम्हाला की याच्याविषयी की बाबा हे सगळं तुम्ही <clears throat> management कसं केलं?
स लावल्यापासून याला सर पाणी, त्यानंतर म्हणजे बेसल डोस भरल्याच्या नंतर याला फक्त ओनली ऑन पाणी, दुसरं फवारणी हा विषयच नाही याला काय अजिबात.
याला फवारणी केलेली नाही?
एक सुद्धा फवारणी नाही सर अजिबात.
बेसल डोसमध्ये आपण टाकलं.
बर बर,
हां, बेसल डोसमध्ये कृषी अमृत, श शक्ती सम्राट आणि सॉईलच्या प्रत्येक पाण्याला चालू होतं सर.
प्रत्येक पाण्याला चालू होतं.
प्रत्येक पाण्याला सॉईल.
मला सांगा ना, तुमचा हा कांदा आहे बरोबर आहे का नाही?
हो
आता ही जी पात बघितली सर आपण, अशी सगळी पात बघितली याच्यामध्ये बघा, आता हे दाखवतो. साधारण आपण जर पाहायला गेलं खाली याची जर पांढरी मुळी बघितलं म्हणजे अशा शक्यतो पांढरी मुळी पाहायला मिळत नाही,
हो
नाही नाही.
म्हणजे असती पांढरी मुळी नाही असं नाही, पण त्याची जी लांबी बघितली आणि त्याचा जो ग्रोथ बघितला, मगाशी तुम्ही सांगत होते सर की वरून पांढऱ्या मुळी दिसत होत्या.
हो, पांढऱ्यामध्ये आता भिजवले त्यामध्ये दिसत नाही ना, तर वरून पांढऱ्यामुळे दिसतात डायरेक्ट.
हा, आणि याची जर तुम्ही पात बघितली सर, आणि पातीमध्ये ज्याला इनी म्हणतो आपण, या इनीला याची जर क्वालिटी बघितली सर, काय वाटते सगळी क्वालिटी पाहून?
एक नंबर कांदा आहे, म्हणजे अशी क्वालिटी नव्हतीच.
हा, समजा आता ही जी आमची साईज झाली, आता दोन महिन्याची साईज झालेली आहे, याचा जर लस्टर बघितला, आता जवळून बघा, आता याचा लस्टर मी दाखवतो शेतकऱ्यांना.
हा. हो, दोन महिने सर. हां.
आता याचा लस्टर जर बघायला गेला तुम्ही याच्यामध्ये एकदम चमक जर बघायला गेले म्हणजे असा कांदा चमकतोय,
हो, चमकतोय, चमक
हो
चम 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 चमकतोय.
चमक चमकतोय एकदम.
आणि मला वाटतं मार्केटमध्ये यालाच रेट आहे.
सर, तीन तीन महिन्याचा पण कांदा असा नाही काय.
हा, तीन महिन्याचा म्हणजे
हो सर, नाही सर. नाही,
सध्या समस्या काय की एकतर कांद्याची साईज नाही,
साईज नाही.
हो.
म्हणजे साईज बी का नाही उगवलाच नाहीये. बरं, जो उगवलाय त्याची साईज नाहीये. आणि ज्याची दोन महिन्याचा कांदा जर बघितला सर, आता मी तुम्हाला हात दाखवतो माझा, बघा याच्यामध्ये पूर्णपणे माझ्या या बोटापासून म्हणजे मुख्य ह्याच्यापासून पूर्ण एक हातभर याची पात.
हो सर.
हा, याचा जर समजा आपण जर पाहिलं याच्यामध्ये समजा याची क्वालिटी हे हे सगळं पाहता तुम्हाला काय वाटतं, हे सगळं कशामुळे झालेलं आहे?
हं. हे सगळं सिटी वैदिकमुळे झालेलं आहे.
हे सिटी वैदिकमुळे झालं, काहीच नाही वापर.
दुसरं हो, दुसरं याला वापरलेलंच नाही मी काय अजिबात. काहीच नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
तुम्ही मगाशी मला सांगत होते की दोन महिने झालं फवारणी नाही घेतली, लोक विश्वास नाही ठेवणार.
नाही घेतलेली सर दोन महिने. हो, नाहीच होत, कोणच होत नाही तर.
म्हणजे मला नाही विश्वास बसू राहिला का?
<laughs>
हा, शेजारच्यांना पण.
शेजारच्यांना पण खरं वाटत नाही त्यांना.
अहो सर, पंपच घेऊन वावरात आलो नाही मी.
पंपच नाही घेतला त्यांना. मी ज्यावेळेस सर
वावरात पंपच घेऊन नाही आलो यावर्षी.
हा
आलते ना आपल्याकडं,
हा.
हा
त्यावेळेस त्यांना म्हणत होतो तुम्हाला पंपच नाही घ्यायची गरज पडत.
बर,
म्हणले नक्की असं काय बाबा याच्यामध्ये नक्की काय असं आहे तुमच्या, म्हणलं एकदा टाकून बघा.
हा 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 हा.
पण त्यांना शंभर टक्के खात्री आहे.
तुम्हाला पहिल्यांदा हे म्हटल्यानंतर विशेष नाही का वाटलं पंप घ्यायची गरजच नाही पडणार?
नाही नाही नाही. हा.
कारण तुमचा पहिला अनुभव काय होता? समजा तुम्ही ज्यावेळेस केमिकलवर करायचा त्यावेळेस अनुभव काय होता?
अनुभव म्हणजे वातावरण बदललं की लगेच फवारणी घ्यायला लागत लगेच, म्हणजे चार दिवस किंवा दहा दिवसाला फवारणी राह होतीच कांद्याला, म्हणजे होती.
होतीच. म्हणजे साधारण जर आपण समजा हे दोन महिने पाहिले सर, तर या दोन महिन्यात किती फवारणी झाली असते समजा हे केमिकलवर असता तर?
हा. हा. चार ते पाच फवारणी झाल्या असतात आतापर्यंत.
झालेच असत्या. साधारण एक फवारणीचा खर्च काय झाला असता एक अंदाजे
झाल्याच असत्या काय झाले. अडीच तीन हजार रुपये लागतात सर एवढ्याला मला एका
एका फवारणीला?
हा येतो.
फवारणी, अडीच तीन हजार रुपये.
अरे बा, समजा आपण अडीच हजार रुपये जरी पकडले मध्यान्ह त्याचा, तर साधारण किती झाले असते चार फवारण्या?
हं. हो.
हम्म.
तर अडीच आणि अडीच पाच, पाच आणि पाच दहा हजार रुपये तुमचा खर्च झाला असता.
पाच. हो, मी खर्च वाचला म्हणजे खुरपान सुद्धा सर एकच केलेली याला मी एक
हा.
बर,
सु- परत दुसरी खुरपानच नाही अजून.
ओके.
हो, तिथं तण पण उगवलं नाही तिथं सुद्धा तिथं सुद्धा सर पैसे वाचलेले आहेत.
म्हणजे तण पण सर उगवलं नाही.
म्हणजे म्हणजे जे कृषी अमृत तुम्ही जे टाकलं, एस एस एम टाकलं, त्यांनीच तुमचं तण नाही आलं.
हा. तण अजिबात नाही सर, दिसतंय कुठं अजिबात सुद्धा तण नाही
नाही.
नाही, मी खाली बघा ना, विशेष याच्यामध्ये तुम्ही जर खाली बघितलं खालच्या साईडला बघा ना,
म्हणजे. हा, एकदम साफ आहे रान बाई. हा.
तण नाही सर पण.
याच्यामध्ये कुठल्याच ठिकाणी तुमचं अजिबातच तण नाहीये.
हा.
म्हणजे लोकांच्या याच्यामध्ये कांदा आहे का तण हे समजत नाही.
हा.
हा बर, हा,
आणि सर सगळ्यात म्हणजे यांच्यावर प्रभाव पहिला सगळ्यात मोठा केमिकलचा प्रभाव.
हा, म्हणजे
अच्छा, म्हणजे तुम्ही केमिकलचा प्रभाव.
हा, रासायनिक.
रोज रासायनिक सर, माझं वैयक्तिक स्वतःचं दोन ते अडीच लाख रुपये वर्षाचं मी दुकानदारांना नेऊन देतो.
हा बिल होतं माझं वैयक्तिक, माझ्या वैयक्तिक शेतकऱ्याचं माझं.
म्हणजे बिल होत होतं काय?
हा यांच्याकडे काय तीस हजार रुपये लय तर लय पस्तीस हजार रुपये, पाच हजार रुपये सॉईल चार्ज घेतले असत मी.
आणि आता किती बिल झाले यांच्याकडे?
सर
बस.
हा
हा
यांनी कंटिन्यू यांचा सगळ्यात महत्वाचा म्हणजे विषय, काही शेतकरी बाबा फक्त कृषी अमृत किंवा वैदिक टाकतात,
हा
दुकानदार फोन करतात मला, सेट आले नाही तुम्ही दुकानात
परंतु जे सर
हा
या वर्षी अजिबात.
सॉईल यांना आम्ही काय सांगितलं होतं की तुम्ही एक पंधरा दिवसांनी तुम्ही सॉईल सोडू शकता.
हा
तर यांनी काय सर प्र- प्रत्येक पाण्याला सॉईल सोडलं.
बर बर बर
हा प्रत्येक पाण्याला म्हणजे
सगळ्यात मेन फायदा हा आहे,
प्रत्येक पाण्याला.
प्रत्येक पाण्याला म्हणजे.
प्रत्येक पाण्याला सॉईल
आता आपण हे सगळं क्षेत्र जे तुमचं आहे कांद्याचं, किती क्षेत्र आहे?
हो.
म्हणजे आता आपण खाली जर बघितलं, आता कांदा सगळा दाखवा.
हं.
आता मला सांगा या कोपऱ्यापासून तुमचा असा सगळाच कांदा आहे असा खालीपर्यंत, म्हणजे टोटली टन कांदा किती आहे?
सगळं पावणे तीन
अं, पावणे तीन एकर आहे सर.
पावणे तीन एकर कांदा आहे.
पावणे तीन एकर कांदा.
मग पावणे तीन एकरला तुम्ही सोनं मॅनेजमेंट सांगा ना, समजा कृषी अमृत किती टाकला असं सगळ्याला, सगळ्या पावणे तीन एकराला?
अं, वीस बॅगा कृषी अमृतच्या होत्या आणि शक्तीच्या आठ बॅगा आणि सम्राटच्या बी आठ बॅगा होत्या, मेरेकलच्या चार बॅगा होत्या.
ओके बर. हा, म्हणजे कृषी अमृत वीस, शक्ती आठ, सम्राट आठ आणि मिराकलच्या
हम्म. आठ आठ
तरी डोस ते आपल्या हिशोबाच्या कमी
हिशोबाने, आणि तो
हा
जरा.
तो चार बॅग,
हा
हा हो एकत्र केला हो.
बरोबर ना? म्हणजे हे सगळा डोस तुम्ही काय केला, टाकून दिला. बर, मला सांगा ना, मग आता सॉइल चार्ज किती गेला असेल खालून?
एक पाच लिटर गेलं असेल सर पूर्ण.
पाच लिटर सॉइल चार्ज गेला असेल.
हो कंटिन्यू.
म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटतं?
नाही नाही सर, एवढ्या क्षेत्राला पाच,
हा, एवढ्या क्षेत्राला
हा बा दहा एक लिटर
तीन एकराला सर जवळजवळ चौदा दहा पाच लिटरचे दोन केंड आणि दोन लिटरचे दोन, चौदा
दोन. हा
म्हणजे पाच चौदा लिटरच्या आसपास सॉइल चार्ज
लिटर गेलं.
हो
गेला. आता थोडंसं मी शेतकऱ्यांना दाखवतो. आता समजा हा बांध आहे, बरोबर आहे?
हो
या बांध जर बघितलं तर पूर्ण जळून गेलाय बघा.
हा.
म्हणजे विशेष काय याच्यामध्ये सर, या बांधाचा तो बांध म्हणजे बांध शक्यतो हिरवा असतो पाणी मिळाल्यामुळं बघा, परंतु तुम्ही कंटिन्यू कृषी अमृत दिले याला.
पाणी मिळालं हिरवं असतं. हो.
हा, शिकण्यासारखं काय की हा सगळा बांध जरा झूम करून दाखवा, या बांध पूर्ण जळून गेलाय बघा.
अहो, ह्या बांधाला तणनाशक सुद्धा मारलेलं नाही.
हा, काहीच नाही मारलेलं,
हाय असा बांध आहे, अजिबात अजिबात नाही केलेलं.
काहीच नाही काय.
म्हणजे हा बांध पूर्ण जळून गेलाय. बरं, त्याच्या तुम्हाला त्याच्या त्यालाही कृषी अमृत मिळाले. म्हणजे राम सर जे सांगू राहिले आपल्या सगळ्यांना सर, की जर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाण लेवल वाढवाल तर तुमचं गवत येणारच नाही.
हा येणारच नाही, बरोबर.
आणि जे बेसो आतापर्यंत किती बेसोड झाले एका ह्याच्यात नाही तर मला सांगा ना, गवत नाही आलं, एवढ्याला जर खर्च करायला गेलो असतो सर, काय खर्च
एकच झालं सर.
हा वीस
झाला असता साधारण? आपण जर समजा खुरपायला बाया लावल्या असत्या आपण, तर साधारण काय खर्च झाला असता याला सगळ्याला?
हो. खुरपायला बघा सर, आता एका फाव एका खुरपाणीला मला पंचेचाळीस बाय झालेली आहे. पंचेचाळीस बायांचं मला सोळा हजार रुपये वन टाइम बिल झालं होतं.
एका एका हा
एका एकदा एकदा
एकदा अशा किती वेळा खुरपायला का लागतं?
दोनदा तरी
दोनदा तर कन्फर्म.
कन्फर्म म्हणजे साधारण पहिले सोळा हजार आणि दुसरे सोळा हजार, तर किती झाले?
हा हो
बत्तीस.
बत्तीस हजार रुपये तुमचं बिल झालं असतं.
बत्तीस हजार रुपये. हो बिल झालं असतं आता पण खुरपाणीचं.
म्हणजे विचार करा, तुमचा डोस अख्खा किती रुपये झाला असता समजा एससीटीचा, आणि खुरपायचा खर्च किती झाला असता सर?
तीस हजार रुपये झाला सर. बत्तीस हजार रुपये झाला असता.
खुरपायच्या खर्चामध्येच पैसे जमीन झाले ना.
हो झाले ना.
आणि पे पीक सर स्ट्रॉंग महत्वाचं.
आणि पीक स्ट्रॉंग तुम्ही जर बघितलं सर इकडे याच्यामध्ये असं पीक, आता तुम्ही इकडून सगळीकडे पीक बघा, आता समजा पलीकडच्या साईडला बघा, तो कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत बघा, मला तो दुरी जर लावली आपण दुरी,
पीक स्ट्रॉंग
हा दोन.
एक सारखा
तर एक सुद्धा दुरी म्हणजे असं खालीवर होणार नाही, एक सारखी दुरी. आणि कांद्यामध्ये मुख्य समस्या काय काय असते? समजा बाबा करपा येत असेल, साईज होत नाही, हा
करपा येतो, साईज होत नाही, वातावरण चेंज झालं की लगेच मवा मवा कंटिन्यू.
कंटिन्यू मावा पडतो. तुम्ही याच्यामध्ये सर मावा बघायला नाही
आणि सर या वर्षी तर दहा बारा वेळा वातावरण चेंज झाले.
हा
कंटिन्यू.
हा कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू वातावरण. अहो, आता आभाळ येतो तरी मी कसलं
या वर्षी वातावरण नाही कांद्याला अजिबात.
हा, आणि आता आता जर बघितलं सर, संध्याकाळी थंडी पडते, दुपारी गेलो तर ऊन लागतं, म्हणजे टोपी घालायला लागते डोक्याला,
फवारणी नाही काय नाही. आता वातावरण हा थंडी पडते,
हो.
आणि परत संध्याकाळी गेलं की थोडंसं क्लायमेट अजून चेंज होतंय आणि सातत्याने आभाळ येतंय.
आणि ढग येते.
म्हणजे हे जी काही गोष्ट चालू आहे सर, त्याचा परिणाम नक्कीच वातावरणाचा कशा होतो पिकावर.
पिका होतं पिकावर
परंतु यंदा काय वाटलं की वातावरण किती बिघडलं परंतु पिकावरती,
किती बिघडलं तरी काही फरक नाही पडत अजिबात, काय नाही.
आणि तुम्ही मला जे सांगू राहिले की सर तेवढा केमिकलचा एक दहा हजारचा खर्च फवारणीचा वाचला, प्लस तुमच्या बायांचा खर्च बत्तीस हजार रुपये वाचला,
हो वाचला सर.
विषय.
म्हणजे किती रुपये झाले? बेचाळीस हजार बेचाळीस हजार रुपये आपले वाचले सर. या बेचाळीस हजारामधनं फक्त तुम्ही आतापर्यंत तीस हजार रुपये खर्च केलेत.
ओके सर.
याच्यानंतर जो तुमचा डोस आहे सर, तो डोस तुम्ही कसा टाकणार आहे आता?
आता कृषी अमृतच्या दहा बॅगा टाकणार पूर्ण एक म्हणजे एक एक बॅग टाकायची पूर्णपणे सगळ्याला.
बर,
हा गरज नाहीये पण तरी पण आपले मन राहत नाही थोडक्यात, म्हणजे
टाकायचं.
त्यांचं
त्यासाठी.
आता मला सांगा.
म्हणणं काय होतं सर,
हा
<coughs> हा
काल त्यांना थोडा मावा पडत होता.
हा
हा,
त्यांना म्हणलं एक फवारणी तुम्ही हे करा, नाही म्हणले आम्ही डोसच करतो रिपीट.
क्या बात आहे.
हा
म्हणजे पहिला शेतकरी आहे
म्हणजे
हा खर्च होऊ
आपल्याकडं <laughs>
पहिला शेतकरी असा आहे जो फवारणीच्या ऐवजी
द्या, डोस होऊ द्या.
डोस रिपीट.
डोसवर काम करतो. म्हणजे राम सरजी नेहमी सांगू राहिले ना सगळ्या बांधवांना, मित्रांनो वातावरण हा तुमच्या पिकांवरती कधीच हावी होऊ शकत नाही. कोटपर्यंत जोपर्यंत तुमचं पीक स्ट्रॉंग आहे, जोपर्यंत तुमचं पीक स्ट्रॉंग आहे वातावरण किती बिघडू द्या, काहीच होणार नाही.
हा फिक्स बरोबर आहे ना.
आता
बरोबर
होणार नाही. आता मला सांगा ना, लोकांमध्ये सर कांदेच नाही उगवले, समस्या काय, कांदा उगवलेच नाही.
बरोबर आहे. उगवलेच नाही
पर दुसरी समस्या काय, साईज झाली नाही.
साहेब.
आज दोन महिन्याचा कांदा हा तुमचा एवढी साईज झाली. मला सांगा ना, वजन जर बघितलं सर काय वाटतं वजन मला सांगा ना, तुम्ही सांगा ना किती वजन असेल?
नाही
हा म्हणजे आत्ताच हा कांदा आहे ना सत्तर ते शंभर ग्रॅमच्या आसपास आहे,
हे सत्तर. हा
शंभर टक्के
आणि अजून याला सर अडीच महिने अजून लागणार आहे.
हो लागणार आहे सर त्याला अजून
अडीच महिन्यामध्ये हा कांदा हार्वेस्ट होणार. म्हणजे तुम्ही विचार करा अजून याचा अर्क ताकद कुठे उतरणार आहे अजून खाली.
नाही सर.
खाली येणार पूर्णपणे.
म्हणजे हा जो एक कांदा आहे ना सर अडीचशे ग्रॅम पर्यंत, दोनशे अडीचशे ग्रॅम पर्यंत सहज होईल सर त्याच्यामध्ये.
म्हणजे सर इतर जे बाकीचे कांदे आपण पिकवतो त्यांना एक साडेतीन ते चार महिने जातात, म्हणजे
हा हा हा
चार महिने सरासरी लागते सर दरवर्षी.
चार साडेचार महिने पण जातात, पण हा महिनाभर आधीच निघणार आहे ना.
हा
म्हणजे तो एक
काय
आणि वजन वजन काय वाटतंय सर?
तुमचं आउटपुट नाही का?
वजन आता
वजन आहे ना सर त्याला,
आणि वजन आताच
हा
चांगलं
एवढं स्ट्रॉंग आहे
याचा लस्टर आणि सर याच्यामध्ये काय दाखवायचं आपल्याला बघा, शेतकऱ्यांना मी
वजन आहे. हा
सर. पत्ती बघा ही आता.
दाखवतो जाऊन बघा पत्ती. हा बघा ना, आता तुम्ही दोन्ही पण काय म्हणा, याची जर सर मुळी पाहिली, मुळी याची मुळी बघा किती जबरदस्त मुळी बघा.
आहे ना.
हा मुळी जर पाहिली जिवंत आहे, जिवंत मुळी.
आणि मुळी पूर्णपणे सगळी जिवंत आहे बा सर. हा या मुळीपेक्षा या मुळी बघा सगळं पूर्णपणे जिवंत मुळे सर.
हा आणि सर एकही काळी नाही पडली. कांद्याची मोठी समस्या काय माहितीये का?
हा
हो, मर
मर होते, मर
मर होते सगळ्या कारण खालनं पूर्णपणे
मर
आणि कूज होते.
कुज होते,
तुम्ही जर बघितले अशी जर मुळी असेल सर, अशी मुळी असेल तर मर होईल का हो? होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही सर.
हा थोडस तुम्ही जर पाहायला गेले, हा
मग वरती एक दुसरा एक प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये ना लवाळा उगवलेला असं कडेने. तर ह्या वर्षी त्या लवाळ्यात सुद्धा एवढा भारी कांदा आहे की कधीच एवढा भारी कांदा नव्हता अजिबात.
हा बर,
म्हणजे त्या वावर हा लवाळा आहे.
म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये लवाळा होता.
पूर्ण लवाळ्यातच होता तो
बर,
हा
कांदा.
अरे बापरे.
आता खाली आपण म- ते तिथल्या शेतात तिथं पण होता की तिथं उत्पन्नच कधी भेटत नव्हतं मला, पण आता ह्या वर्षी असा एक सारखा कांदा आहे तिथं सुद्धा.
हा
आणि
एक सारखा. मला एक सांगा की जेव्हा केमिकलवर ज्यावेळेस होता त्यावेळेस काय काय तुम्हाला असे निगेटिव्ह पॉईंट जाणवले कांद्यामध्ये? बाबा समजा साईज होत नसेल, करपा येत असेल, असे कोणते कोणते, आणि त्याच्या अगदी तुम्ही ज्यावेळेस वैदिक वापरलं त्याच्यामध्ये काय काय फायदे झाले?
वैदिक मध्ये म्हणजे रिझल्ट असे आहेत की उत्पन्न वाढतंच थोडक्यात थोडं, म्हणजे नुकसान दाखवतच नाही. आणि रासायनिक मध्ये ना आता थोडक्यात करपा झाला, करप्याला फवारणी घेतली परत काय ना काय ते प्रॉब्लेम होणारच, हे ठरलेलंच आहे.
हा म्हणजे तिथं शेड्यूल मध्ये बदलच नाही त्या, म्हणजे वातावरण बिघडलं की नुकसान होणारच, आणि इथं वातावरण बिघडलं तर.
वातावरण हा बद बदलच नाही त्यात, काय नुकसान आहेच ठरलेलं आहे. नुकसान नाहीच इथं काय न- दा- दिसतच नाही नुकसान आहे म्हणून अजिबात काय. अं?
आणि मला नाही वाटत सर की तुमचा जो जो परिसर, तुमचं गाव आहे, या गावात असा कांदा असेल तुमच्या गावामध्ये.
नाही नाही सर, नाही
परिसरात नाही सर कांदा.
हा
नाही.
जेवढे वैदिक वरचे कांदे आहेत ना आपल्याकडे आता जवळजवळ चौदा पंधरा शेतकरी आहेत, त्यांचे शेतकरी म्हणजे त्यांचाच कांदा मार्केटला जाण्याच्या लायकीचा आहे.
हा हा क्या बात आहे.
केमिकलवरचा सर कांदाच राहिला नाही.
विशेष काही याच्यामध्ये शिकण्यासारखं, अडीच लाख रुपये बिल होत तुमचं,
हो सर, पूर्णपणे आपले टोटल सगळी तरकारी असते सर, पूर्णपणे एवढे
हो
म्हणजे सगळे कष्ट केले आणि दुकानदाराची भरती केली.
सर. हा दरवर्षी
हो
आज तुमचे सगळ्यात महत्वाचं अडीच लाख रुपये ते वाचलेच वाचले, परंतु बायांचं टेन्शन नाही.
हो.
आज मजूर मिळत नाही तर त्याच्यावर सोल्युशन आहे.
नाही
बघा वैदिक हे मजुरांवरती सुद्धा सोल्युशन असणार आहेत.
हो.
राम सर काय सांगू राहिले, मातीचं पोषण करा.
मातीचं पोषण करा.
याच्यातून आपल्याला हे शिक सिद्ध होतंय, ज्या ज्या वेळेस तुम्हाला मजूर लागणार आहे त्या त्यावेळेस तुम्ही वैदिकचा वापर करा, तुम्हाला मजूर कमी लागणार आहे आणि टेन्शन आणि ताणतणाव नाही ना.
नाही लागणार सर, कमी लागणार सर. हा.
ते सर ह्याच्यामध्ये सर फवारणीला लेट झालं, फवारणी शक्यतो नाहीच, पण लेट जरी झालं तरी काहीच वाटत नाही.
एकरी हा
जसं रासायनिकला प्लॉट खराब व्हायला लागला की फवारणी घ्यायलाच लागते.
घ्यावाच लागते.
आणि सर महत्वाचं म्हणजे आता तुमची जी पहिली भीती असायची
हा,
हा.
की बाबा आता वातावरण बदलले, मग मला आता औषध लगेच पंप घेतला पाहिजे, त्याच्यात काय फरक वाटत?
पंप मी फवारणी घ्यायलाच लागते सर, फवारणीशिवाय पर्यायच नव्हता.
तुम्हाला यांनी पहिलं सांगितलं ना, तुम्हाला पंप घ्यावा लागणार नाही.
हा.
पण तुम्हाला आश्चर्य नाही का वाटलं समजा वैदिक वापरताना
पंप हा.
नाही नाही, त्यांना
की बाबा हे पंप नाही घ्यावा लागणार?
तर मी ना ते व्हिडिओ तेवढे बघितले, तेवढे मी मी अभ्यास केला होता वैयक्तिक तेवढा की मी पूर्णपणे ह्यांच्या आधी ह्यांचा कॉन्टॅक्ट घ्यायच्या आधी मी सगळं स्वतः वैयक्तिक अभ्यास केला होता की
क्या बात आहे. म्हणजे
त्यांनी खूप अभ्यास केला त्याच्यावर.
हा. आणि आता सुद्धा कोणतं करायचं ते रोज एक तरी व्हिडिओ मी बघतोच,
म्हणजे
सर आता हे आपले आहेत ना
बघतो बघतो.
क्या बात आहे. हा
सर, एक मला वाटतंय अं, तीसच दिवस झालं
हा.
हा
SCT वैदिक वापरतात, पण पहिला शेतकरी असा आहे की ह्यांना मला जास्त सांगायची गरज पडली नाही.
गरज नाही पडली.
हा, कारण ह्यांचा अभ्यास स्वतःचा जास्त आहे.
सर मला सांगा, तुम्हाला काय वाटतं टेक्नॉलॉजी महाग आहे का?
नाही, टेक्नॉलॉजी माग नाही वाटत, नाही वाटत ना.
लोक तर म्हणून राहिले महाग आहे. हा, लोक कमेंट करतात.
रिझल्ट तेवढा आहे ना. हा, रिझल्ट तेवढा आहे.
हा, लोक म्हणतात आता हा जर प्लॉट पाहिला ना सर, लोक खाली कमेंट करणार, काय म्हणणार, नाही नाही सर हे सगळं फेक दाखवू राहिले.
हं.
हम्म.
हा, मला सांगा, एक वेळेस तुम्ही खोटं बोलाल असं मी ठरवू, आम्ही पैसे दिले तुम्हाला, पण पीक नाही खोटं बोलत.
नाही नाही. हा, पीक नाही कुठे बोलू शकत, बरोबर ना.
हा, पीक तुम्हाला बोलतंय, अरे बाबा हे पीक आहे ना असं तुम्हाला सांगू राहिलं की मला जगायचंय, खरं आहे का नाही, मला साईज घ्यायची.
हा, बरोबर. जायचं बरोबर.
मला सांगा, आज हा कांदा जर एवढी साईज असेल, दोन अडीच महिन्यानंतर कांद्याची साईज बघा ना कशी असेल.
हा
हा, जबरदस्त साईज असेल.
बघा ना आता हे
तुम्हाला समजा हा कांदा केमिकलवर असता तर खर्च मिनिमम काय झाला असता?
सर, एक एकरी आहे ना पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतोच येतोच.
हा येतोच.
अ, खाजगी औषधं घालताना एकरी.
आणि
एक लाख ऐंशी हजारापर्यंत गेलं.
हा, गेलं.
हा वरून सर ताणतणाव,
हा, ते बाकीचं टेन्शन राहतं सर.
आणि वरून सर हे हे कामाला आले असते, हे पाठीवरती घेऊन सातत्याने फवारणी करणे, हा म्हणजे
हं. ते त्याचा वि- ते- त्याचा विचारच नाही करायचा आहे. आणि सर ह्याला बाजार गावला नाही गावला तरी आपण स्टॉकला ठेवू शकतो सर. ह्याला काय नाही, सगळ्यात महत्वाचं हे विषय म्हणजे आपल्याला रासायनिक खाजगी वापरलीच नाही स्वतःचे.
हा, हे महत्वाचं आहे.
त्याच्यामुळे सोडवायचा विषयच नाही
हा, दोन महिने रानात असं राहिलं तरी काहीच प्रॉब्लेम आहे सर.
सर. हा कांदा आहे ना कांदा, हा कांदा म्हणजे तुम्हाला पैसे कमवून देण्याची ताकद आहे.
हं. हं.
हो.
हा.
कारण हा वर्षभर जरी राहिला तरी तुमचा खराब नाही होणार.
हं. खराब होणार नाही आपल्याला.
आणि सर
म्हणजे
हा,
ह्यांचा ऑलरेडी पहिलाच खर्च कमी झाल्यामुळे ह्यांना काही कर्ज नाही ना केमिकल मध्ये, म्हणजे शेतकरी कर्जातच आहे कंटिन्यू, त्यामुळे कमी रेट मध्ये पण कांदा द्यायला लागतोय.
आज मार्केटमध्ये माल घेऊन गेला की दोन रुपयांनी मारलं तरी आपल्याला देवाच नाही इलाज असतो, द्यायलाच लागतो तो. हं, टिकणार नाही, आपल्या भीती असते ना ती आपल्याला.
कांदा तो टिकणार नाही ना. क्या बात.
हं.
मग अजून म्हणा, तुम्ही आता ज्या माती उभं राहिले ती मातीचं क्वालिटी काय, म्हणजे मेन उभं राहिले तर मला अशी पंची वाटते, म्हणजे भुसभुशीत वाटते माती
हो.
पंच पंच हा.
पूर्ण.
हो.
तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही आता उभं राहिले त्याच्यामध्ये दररोज काम करा, माती पहिली अशी हार्ड व्हायची बघा, आणि माती अशी ना घट्ट व्हायची, म्हणजे तुम्ही जर पाहिला ना ढिकू सुद्धा फुटत नव्हता.
हो, हार्ड होते. हा, घट्ट घट्ट नव्हतं, बरोबर आहे.
आणि आता जर पाहायला गेलं सर, माती अशी आहे ना भुसभुशीत झाली बघा.
भुसभुशीत जाईल.
आणि माती तुमची साईज खरी आहे ना सर, या कृषी अमृतमुळे मातीच भुसभुशीत झाली, त्यामुळे साईज आहे ना अडचणीच येणार नाही, बरोबर आहे का नाही?
फरक आहे सर लय. झालेले सर. हो.
हो.
सगळ्या शेतकऱ्यांना पुरंदर पुरंदर तालुक्यामधल्या काय सांगाल तुम्ही सगळ्यांना?
एस सी सिटी वैदिकचं तंत्रज्ञान वापरलंच पाहिजे सगळ्यांनी, त्याशिवाय प्रगती नाही आपली, रासायनिकवरती प्रगती नाही होऊ शकत सर.
बर. आणि वापरलं असतं तर आज आपली अडीच लाखाचं बिल झालं असतं. म्हणजे अधोगतीचा मार्ग आहे.
झालं असतं सर. हो.
महिला तुम्हाला म्हणजे काय खुरपं लागल्या त्या लागल्या नाही त्या.
नाही नाही सर,
दुसरी गोष्ट, आतापर्यंत फवारणी नाही दोन महिन्यामध्ये.
नाही फवारणी नाही घेत सर.
लोक त्या मव्यासाठी भयान फवारणी घेतात. म्हणजे अशी कुठलीही गोष्ट करण्याची गरज नाही पडली. म्हणजे वैदिक जिथं असेल तिथं सगळाच खर्च तुमचा वाचणार आहे.
वाचते वाचते.
बरोबर आहे नाही सर? तुम्हाला मार्गदर्शन
असे माझे जेवढे जोडीदार तेवढे सगळ्यांचे प्रत्येकाचे रासायनिक वरचे तीन ते चार फवारणी झालेलेच आहेत सर. कुणाचंच असं नाही की फवारणी नाही
वरून
आता सर
सुद्धा.
टेन्शन मध्ये.
चार पाच जोडीदार जे
हा
बर
आले त्यांच्याबरोबर.
हा
सर, पात अशी नाही ना, ही पात जर बघते ना सर, ही पात तुम्ही बघा ना कशी वाजते बघा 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 पात हे बघा हा, कशी वाजते, एकदम कडकपणा आहे, ज्याला म्हणतो ना आपण ताकद.
नाही. हा वाचते ना, कडकपणा आहे तेवढा एकदम. हा ताकद आहे पातामध्ये पान
आणि इनीमध्ये जर पाहिलं ना तुम्ही एकदम जबरदस्त आहे इथं आहे.
जबरदस्त.
तुम्हाला या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं?
नवनाथ कोलते सर.
सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव नवनाथ दत्तात्रय कोलते. माझं पिसर्वे या ठिकाणी दत्तकृपा ॲग्रो या नावाने एस सी टी वैदिकचं शॉप आहे.
ओके,
आपल्या भागामध्ये जे काही कांदे असेल, डाळिंब असेल, सीताफळ, आंबा, चिक्कू, ऊस या सर्व सर्व पिकांना आपण एस सी टी वैदिकचं मार्गदर्शन करतो.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस झिरो दोन झिरो सात एक्क्याऐंशी.
खूप खूप धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.